राम राम मित्रांनो, शिळ बटाटा कालचं बघा.
कालचं नाही रातचं या.
<laughs>
हा कालचं खाया जाय तुम्ही
काल रात्री जेवलो नाही हो, काल कधी चारला जेवलेलो,
म्हणून हलबाडून आलाय लगेच या. मला कोणी जाय सांगितलं वाटण फिरायला.
लय भुका लागल्या.
भुका लागायसाठी तर हे फिरते बघा भाऊजी आमचं वाटण.
काय काय करायचं, पूनम गेले मसर बांधा तिकडं.
अजून शर्ड करड मिळवाय.
आबा जेव घ्या आबा,
जेवती काय होती का अजून कालवण चांगलं.
एवढं बटाटा आहे बघा मित्रांनो.
दूध हाय घ्या दोन बघुल्यात, दोन बघुल्यात नाही दूध आहे.
हा दूध खाऊ म्हणते का?
खावा घे
हम्म.
दूध. कालवण कोबी चिरून ठेवलाय पण चपाती लाटल्याशिवाय का करते.
गारठ सुटलं भरलंय काय रात्रीपासून, रातच अंगठा लागलं बघ.
हम्म लागला म्हणजे लागतोय जाळ, नाही तर बसतोय आज. मग लाटून सकत द्या.
काय अग मला तांबे भरून अगं
आता उठा बशा करू का भाऊजी.
दे घे अगं, दे घे दूध घेतो जरा, वाढ दूध पण यात.
हा मग चपात्या बसती लाटायच्या.
अगं बघूयात पाणी ठेवलं का काय?
आता का करू लेकराशी पाणी लागतंय लय. आता झालं होतं चालू.
वाढ जरा दूध. साई येऊ दे मला. साई बिन नग म्हणते काय, हाताच पीठ बीठ पडेल त्यात नसेल दूध पुन्हा.
काय चिटकले म्हणून तर काढ ना मी ते कशानं वाढायचे.
येऊ दे येतय प्रिय शरण, ये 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 आता र त्याच्या आईला त्याच्या.
अडकले
अरे ये गे बाया, लय वाट बघतोय तुझी.
नाही येत. तुम्ही किती वाट बघा
थांब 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 थांब, अरे थांब मी घेतो.
राहू राहू राहू
घ्या वाडा.
तसं नाही वाढायचं,
ना असेल दूध.
तसं इकडून नका इथं पिठा जाय. हा नाही निघली बोटानं वाडा हे डाव्या हाताने नेसत.
नको बोट नको, चमचा आहे का?
चमचा आता कशा चमचा या ह्या पळीच्या बुडक्यानं वाडा जरा
हम्म साईवर जेवलोय माझा हो.
किंचित घाला. हा तसं बस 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 वडू नका आता.
आग बाट याला साय शेड मजा नाही हो. खरं अंगात तूप कॅल्शियम साय मध्ये आहे. असं पितळी भरून तुम्हाला सांगतो घ्यायचं. बघू चपातीकडं
थांबा आता काय लागलं हाताला.
काळं लागलं काय त्याच्या आईला, तुझ्या पण मागे आपलंही झालं मग.
काय तर काय लय या पया उठा बशा आणि एकादशा जाय द्या.
<laughs> दूध खाल्लं का वेळेवर भूक लागत नाही बघ.
हो देऊ का अजून?
नको
बारीक आहे का चपाती?
अरे माग कोकाड्या किती आल्या बी, कोकाडी आहे चार पाच कोकाडी आले.
तूप काढायचं काय इथं मिक्सर बी नाही काहीच नाही. तूप लय निघला साय लय गोडीची.
असू दे, खाऊ दे आम्हाला साय. तो पाय ना नंतर मला साय खाय मिळणार.
काय मिळणार तेवढंच होतंय भाऊजी. पैसा आहे लागतोय, कशाचा पैसा तरी हाय आपल्याला.
अगं साखर सुद्धा टाकायला लागत नाही, असं दूध आहे मसाला गुळमट.
हम्म पाणीच लय वतत नाही आपण तर. तिला ती बरं अर्धा लिटर दिली ती तर मावशी कसली नसती आहे.
हम्म
काय दूध आहे ग बाई.
तर काही मांडून ठेवत जावा.
अठ्ठावीस तारीख आहे ध्यानात आहे माझ्या.
आहे का?
मग आणि आज किती तारीख आहे?
आज असेल बघ, आज दहा डिसेंबर आहे.
दहा डिसेंबर आहे वे. आज एक अजून एका मावशीने नेलं, पण तिने पैसे देऊन गेली.
उद्या मग
हम्म दहा रुपये राहिले आता या. मी पन्नास रुपये दिले आता, अर्धा लिटर नेलं. आता उद्याच देते म्हणले अजून दहा रुपये.
खा फुरक मारून.
हा तुम्ही बसा वाटती.
भुका बावायला लागलेला का?
काल कवा जेवलोय म्हणा की.
चारला जेवले पाक.
तुम्हाला रात्री काय खायलाच नव्हतं.
उगं सारखं सारखं जेवायचं म्हणून.
नाही सारखं जेवलेलं बी चांगलं नसतं, आणखी लागत नाही. तवा पडतोय बारीक, चपाती होते मोठी.
आणू का तवा मग एका तुला?
आणा गे पैसा आहे का आपल्याला? खायच कस तरी भाऊजी करून.
मी आहे तोपर्यंत दिलं पण नव्हतो.
कशाच ढिलं पडायचं आणि मोठं व्हायचं.
थांब लोखंडाचा एक तवा आणतो.
नको नको, लोखंडावर चपाती चांगलं होत नसते ते. जन्मचा लागते, जन्मच्याला सहाशे रुपये घेते.
कालवण बिलवण चांगलं लागतं त्या तव्याचं.
कालवण मग हाय की घरी आपल्या. एवढ्या कालवण आपल्याला नाकाला बी एखाद्या बी लागायला नाही. दुसऱ्याने कुठे जायचं? तव्यातलं कालवण लय गोड लागतं, पण ती दोन ते तीन माणसाला पुरतं. आपल्यात नऊ दहा माणसं.
बघू चपाती.
आला फोन. हा बाबा जीव दे म्हणा दूध आणि वरपू दे मला.
कोणाला तर दम नाही. हा बोल की बाब्या. हा होय.
अगं चपाती करपल तकडे.
होय.
नाही हाय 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 चांगली
लय जायला लागला का?
बरं बरं चालतंय.
लागतोय राहतय लागतोय राहतय.
उरकलं उरकलं.
लोखंडाचं पाणी होईल असं पाऊस लागलाय.
होय होय.
हा कर चालू चालू कर.
बरी कोकाड्या कशी येते, कोकाड्या कशी येते.
चालते चालू कर, फोन कर मला. हम्म. मला जायला लागते बघ ताई,
कुठं जाता अजून?
जायला लागते बाहेर जरा,
जावा, तुमचं फिरण्यावरच काम आहे भाऊजी.
जोडीदाराचं काम आहे अर्जंट.
जावा जावा. तुझ्या जोडीदार आपल्या कामावर पडतोय म्हणल्यावर आपण पडलं पाहिजे का नाही मित्रांनो, सांगा बरं.
हम्म.
दूध वर आपले या आता काय भुका लागत नाही त्या पाच वाजल्याशिवाय.
हा का आता पाच वाजेपर्यंत दुकान आहे.
हम्म.
दुधात ताकदच तेवढी असते.
दुधात ताकद असते.
हा भाऊ,
हो.
लाग भुका लागली लागा तुला पण.
भुका लागल्या त्यासनी बी हवं. मी बी तुमच्या संग जेवली आता या. तुम्ही उठला किती जेवाय बसली आता. जांभळ्या द्यायला लागल्या त्यासनी तर काय म्हणायचं. हो वर पाव तुम्ही बी दुधाला.
कालवण नसल्यामुळे पोटानं
तुम्हाला तर दोन्ही बी लागतंय बायानो.
बटाटा आहे की
मी बटाटा खात नाही.
बटाटा खात नाही तर
खात नाही?
पातळ कालवण खाते, कोबीज एक नंबर झणझणीत.
पाताळ करत नाही मी डबा ढोर पैसेच करते त्यातले त्यात. गाडी एक चपात लाटायची बाई. अजून जळण काटून
मग नाचते बिगडे सगळे चिलारे बिलारे
कशी चिला दे त्या उभे असून का करायचं वाळलेल्या पाहिजे ते की
चिलारे बुडाने हुडकायचं
कवा हुडकाय जावं. तर मित्रांनो भाऊजी वरपाय लागले रे दूध आमचं. तुम्हाला बी आवडत असलं दुधाचं का दूध कालवण तर या खायला
वाड्यावर.
वाड्यावर एकच नंबर लागतोय बघा.